मी आज याच्यासाठी व्हिडिओ बनवतोय की हे समर्थ सक्सेसचं प्रोडक्ट घेऊन आलेलो आहे हे ओरिजिनल आहे नॅचरल आहे फूड सप्लिमेंट आहे असं कंपनी म्हणते तर मी याच्यासाठी मी विचार केला खरोखरच हे आपल्यासाठी फायदेशीर आहे का आपल्याला लाभदायक आहे का लोकांना जास्त जास्त पाच ते दहा दिवसामध्ये खूप चांगला रिझल्ट आलाय लोकांची दुखणी बरे झालेत पॅरिस वाल्याला रिझल्ट चांगला आलेला आहे त्याचे गुडघे कंबर दुखते त्याच्यावरती खूपच अत्यंत रिझल्ट आलेला आहे तर मला डाऊट आला म्हणून साठी मी हा व्हिडिओ बनवतोय की खरं त्याच्यात केमिकल तर नाही आहे हे लोक सर्व नॅचरल बोलतात म्हणून साठी मी केमिकल आहे का चेक करण्यासाठी ही आपली जी हळद आहे ही जेवणात टाकणारी हळद आहे ती हळद मी याच्यामध्ये टाकणार आहे प्लस पाणी टाकणार आहे आणि त्याच्यामध्ये मी प्रोडक्ट टाकणार आहे जर ना ते प्रोडक्ट लाल झालं तर केमिकल समजायचं आहे आणि जर ना ते पिवळच राहिलं तर ते नॅचरल समजायचं आहे कारण का हळदी नाही केमिकल कधी पण प्रोडक्ट राहतात ते मी हे प्रोडक्ट इथं ठेवलं तुम्ही बघू शकता हे बघा हा आपला आर्थोचा प्रोडक्ट आहे हा आर्थोचा प्रोडक्ट आहे हा तंबाखूत खाणारा चुना आहे आणि ही कॅल्शियमची गोळी आहे तुम्ही पाहू शकता किती हे प्रोडक्ट मी आणून ठेवलेलं आहे तर ही कॅल्शियमची गोळी गुडघे नडगे दुखण्यासाठी डॉक्टर कन्झ्युम करतात बरोबर आहे तर ह्या गोळ्या आपण खाऊन खरंच चांगले होतो का खराब होतो ते तुम्हाला स्वतःला दिसेल आणि हे आणतो जो प्रोडक्ट बिंदास माणूस खाऊ शकतो की नाही खाऊ शकत आज तुम्हाला मी दाखवतो याच्यात केमिकल आहे की नाही मी हे थोडं पाणी घेतलंय ह्याच्यामध्ये मी पाणी टाकत आहे अर्धा ग्लास पाणी टाकलाय मी ग्लास ग्लासमध्ये आता ह्याच्यामध्ये मी ही हळद टाकत आहे हे बघा ही हळद आहे मी हळद टाकतो आपण जेवणामध्ये जी वापरतो ती हळद टाकतोय थोडी याच्यात टाकले मी थोडी याच्यात टाकले मी थोडी याच्यात टाकली आणि थोडी सेम सेम कामाची टाकली आता याला मी हलवतोय याचा कलर तुम्ही पाहू शकता पिवळा झालेला आहे पूर्ण पिवळा कलर आहे ही नॅचरल हाळे आहे आपली त्याच्यात पिवळा कलर आहे आता मी याच्यामध्ये आपलं समर्थ सक्सेसचं पहिलं प्रोडक्ट टाकतोय ही गोळी ही तुम्ही बघू शकता ही गोळी आहे ही समर्थ सक्सेसची गोळी आहे ही फोडून मी याच्यात टाकतोय बरोबर आहे ही गोळी टाकली हे पाऊच आहे जी आपण आयुर्वेदिक पावडर म्हणतो तिला हे पाऊच टाकतोय मी ही पावडर टाकली याच्यामध्ये मी समर्थ सक्सेसची एक पॅकेट पूर्ण टाकलंय परत हा तंबाखू मधला चुना आहे हे केमिकल आहे हे केमिकल बोलू शकता कारण का हा चुना सर्वात डेंजर असतो लोकांना कॅन्सरच्या पर्यंत पोहोचू शकतो हा मी एवढासा घेतलेला आहे ठीक आहे हा सोना याच्यात टाकलेला आहे आणि ही कॅल्शियमची गोळी आहे बरोबर आहे ही कॅल्शियमची गोळी लवकर विरघळत नाही म्हणून आम्ही याच्यासाठी याच्यासाठी ह्याला पकड मी तोडतोय आणि ह्याच्यामध्ये टाकतोय हे बघू शकता गोळी याच्यात टाकलेली ही पडली माझ्याकडून काही फरक पडली ही गोळी मी याच्यात टाकली तोड़ून पकडली आता मी याला हलवतो थोडं ची गोड़ी, है, क्यां था? ही डॉक्टरची गोळी पूर्ण केमिकल आहे म्हणतात ही गोळी सात चुना आहे हा चुना मी याच्यात टाकलेला आहे बऱ्यापैकी हा बऱ्यापैकी लाल झालेला आहे थोडा पुसतोय याला कारण का याचं पाणी याच्यात गेलं नाही पाहिजे हे मी आर्थोची पावडर मिक्स करतोय आणि ही गोळी मिक्स करतोय तुम्ही हे बघू शकता स्वतःच्या डोळ्याने ही आर्थोची पावडर ओरिजिनल आणि नॅचरल आहे ह्याच्यामध्ये काहीच काहीच केमिकल नाही थोडं पण अट्रॅक्शन बघू शकता ह्या पावडरमध्ये पण काहीच केमिकल नाही हे नॅचरल आहे बरोबर आहे बर आणि हा आपल्या तंबाखू मधला चुना आहे हा कलर तुम्ही बघू शकता किती डेंजरस झालेला आहे आणि ही तुमची कॅल्शियमची गोळी किती केमिकल आहे म्हणजे लोक हे केमिकल पूर्ण शरीरात टाकून शरीर झिजवतात आणि हा जो प्रोडक्ट आहे आपला अर्थोचा ओरिजिनल नॅचरल आहे याच्यामध्ये कुठलंही केमिकल नाही आहे आणि हे बिंदास आपण खाऊ शकता म्हणून तुमच्यासाठी मी व्हिडिओ बनवला थँक्यू एवढ्या वेळ तुम्ही व्हिडिओ बघल्याबद्दल नमस्कार मी आता थोड्या वेळात एक व्हिडिओ बनवलेला एवढा वेळ हे प्रोडक्ट ठेवून बघतलं पण अजूनही काय कुणाचा कलर चेंज झाला नाही आर्थो प्रोडक्टचा आणि आर्थो प्रोडक्ट एवढं छान आहे की विचार करा थोडं पण कलर चेंज म्हणजे तुम्ही बघू शकता आणि हे मी आता तुम्हाला असं वाटेल की मी आर्थो प्रोडक्ट फेकून देऊ पण हे खूप महत्वाचं आहे म्हणून मी हे स्वतःहून पितोय आता हे मी पिलेलं आहे आणि ही गोळी टाकली होती त्या गोळीला पण मी कन्झ्युम करतो असं आहे हे दोन्ही ग्लास मी खाली केलेले आहेत मी पिलेला आहे ह्याच्याने काही साईड इफेक्ट नाही पण मी हे नाही पिऊ शकत कारण का हे केमिकल आहे व्हिडिओ बघितल्या धन्यवाद हरको प्रोडक्ट हमेशा यूज करा आणि तुमच्या लाभदायीक आहे कामाचा आहे लोकांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेत ह्या माझा पण प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला आहे माझा भुडगा दुखत होता म्हणून हे प्रोडक्ट मला एकाने दहाचा बंच दिलेला तो दहाचा बंच घेऊन हो। मी दहा दिवसामध्ये एकदम क्लिअर झालो म्हणून याचा मला व्हिडिओ बनवावा लागला आणि मी त्यासाठी बनवला खूपच अर्थ प्रोडक्टनी असं आणलं की लोकांचा प्रॉब्लेम पूर्णपणे सॉल्व्ह होईल आणि पूर्ण डॉक्टरचे पैसे वाचतील याच्यासाठी अर्थो प्रोडक्टच्या कंपनींना माझा नमस्कार थँक्यू लोकांची तब्येत चांगली व्हावी म्हणून तुम्ही चांगलं प्रोडक्ट काढलंय आणि खरंच लोकांना डॅमेज नाही होणार आणि या प्रोडक्टने त्यांना खूप ऊर्जा भेटेल आणि पैसेही वाचतील जे माणसं लाख लाख रुपये खर्च करतायत ते सहा हजारामध्ये एकदम क्लिअर आणि नीट होऊ शकतात एवढा मला तर विश्वास आलेला आहे म्हणून मी हे प्रोडक्ट कंटिन्यू चालू करणार आहे आणि लोकांना मी सांगणार आहे धन्यवाद तुम्ही व्हिडिओ बघितल्याबद्दल